आज आपण आलेलो आहे सूरज येवले यांच्या आरकेच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर आज आपण यांच्याकडून जाणून घेऊयात की ह्यांनी आरकेचा प्लॉट इतका उत्तमरित्या, इतका मस्त फुगवण, कलर, लस्टर आणि पॉईंट मिळवलेला आहे, तर याचं कसं कसं नियोजन केलंय, तर आज आपण त्यांच्या तोंडून जाणून घेऊया. सूरज, याचं कटिंग कधीच आहे आपलं?
हा आपला 15 ऑक्टोबरचं कटिंग आहे.
ओके, हे इथं बसूया आपण निवांत. हां, हे कसं कसं आहे? आज किती दिवस झाले आपल्या प्लॉटला?
आपला प्लॉट 100 ते 105 दिवस कंप्लीट झाले.
ओके, कटिंग कधीच आहे आपलं हे?
15 ऑक्टोबर.
15 ऑक्टोबर, ओके. तर सूरज, आपण या आरकेच्या प्लॉटला कशा पद्धतीनं आपण पीजीआर मॅनेजमेंट केलं, कसं कसं केलं जरा?
पीजीआर आपण पहिल्यांदा पोंग्यामध्ये एक छाटणी झाल्यानंतर दिला होता. 5 ppmचा. त्यानंतर 50% फ्लावरिंगला एक दिला होता 10 ppm. परत 75%ला 15 ppm आणि 100% फ्लावरिंगला 20 ppmचा स्प्रे आपण दिला होता याला. नंतर जिरा एवढी साईज झाल्यानंतर 12 ग्रामचा मशीनने एक स्प्रे काढला होता. आणि नंतर एक 5 ते 6 दिवस गॅप देऊन त्याच्यामध्ये गव्हा एवढी साईज आपल्याला भेटल्यानंतर ते आपण याला मोठा मशीनचा स्प्रे एकरी 25 ग्रॅम या हिशोबाने दिला होता.
ओके, कोणत्या मशीननं काढलेला स्प्रे आपण याला?
आपली चिमा मशीन आहे, आपले सगळे स्प्रे चिमानच असतात.
ओके ओके, ते कसं कसं केलं ते मॅनेजमेंट नंतर सेकंड स्प्रे पासून आपण?
पहिला गव्हा एवढा झाल्यानंतर नंतर 6 दिवस गॅप टाकून असे कंटिन्यू 4 स्प्रे काढले होते.
ओके, हां.
पहिला स्प्रे अमिनो प्लस सीविड. दुसराही तोच.
सेम.
आणि तिसऱ्याला
पहिल्याला किती जीए घेतलेला, दुसऱ्याला किती घेतलेला?
पहिल्याला आपण 25 ग्रॅम जीए घेतला होता एकरी. दुसऱ्याला 30 ग्रॅम. तिसऱ्याला रिटर्न परत 25 ग्रॅम घेतला होता. आणि चौथ्याला परत 20 ग्रॅम.
ओके, तिसऱ्या चौथ्यामध्ये काय ऍड केलं का एक्स्ट्रा?
तिसऱ्या चौथ्यामध्ये आपण सुपर शक्ती कंबाईन वापरलं होतं.
तिसऱ्यामध्ये?
हा. आणि चौथ्याला लास्ट CPP आणि विटमॉल, सुपर विटामॉल टाकलं होतं.
ओके ओके ओके, त्यानंतर कशी मॅनेजमेंट झाली आपली या प्लॉटमध्ये?
त्यानंतर CPP दिल्यानंतर एक पाणी दिलं होतं. तर आपलं रेग्युलर शेड्यूल प्रमाणे सगळं सुरूच होतं. परत आता 190 दिवस झाल्यानंतर 6B डायमोर हा एक स्प्रे टाकून आपण फ्लडिंग एक दुसरं केलं.
केलं का? ते कसं कसं घेतलेलं आपण एकरी प्रमाण?
ते एकरी डायमोर आपण वापरलं होतं 150 ml. आणि 6B 4 gram वापरला होता. आणि त्याच्यासोबत GA टाकला होता 10 ग्रॅम एकरी.
10 ग्रॅम एकरी घेतलेलं.
हो.
ओके, तर आज आपण पाहत होतो की बऱ्यापैकी यांचं पूर्णपणे कामकाज झालेलं आहे असं दिसतंय. तरी आज काय राहिलंय का कामकाज आपल्या प्लॉट?
नाही, पूर्ण कामकाज झाले. आता एक 15 दिवसानंतर हार्वेस्टिंग स्टार्ट करायचं आहे.
स्टार्ट करायचं आहे. मग ह्या टाइमला कसं हार्वेस्टिंग आहे? का एक्सपोर्टला कापणार आहे का लोकल करायचं आहे आपण ह्यावेळी?
नाही, यावेळी आपण लोकल करणार आहे. यावेळी थोडा कलर आलेला आहे प्लॉटला, त्यामुळं आपण एक्सपोर्टला देणं टाळले यावर्षी.
कॅनोपी मॅनेजमेंट थोडंसं हे झालं. ओके ओके लास्ट इयरला आपण एक्सपोर्टलाच कापलेलं ना? काय कसं झालं आपलं?
हो, पाठीमागल्या वर्षी आपण एक्सपोर्टच केला होता. 20 टन माल आपण काढला होता. 1.5 एकर आपलं क्षेत्र आहे. 1.5 एकरात आपण 20 टन माल काढला होता.
एक्सपोर्टसाठी हार्वेस्टिंग केलं 20 टन आपण?
हो, 20 टन माल आपण माल केलता.
ओके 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 मग काय अडचण नाही. तर सूरज, तुम्ही काय म्हणताय? आता आपल्या आजूबाजूला जर पाहिलं आपण तर आता द्राक्ष शेती लोक काढायला लागलेत, थोडक्यात बागा आता निघायला लागल्यात आपल्या इकडे जर पाहायला गेलं तर सगळी निगेटिव्ह पसरल्या द्राक्षाच्या बाबत असं धरायला गेलं तर. आता तुम्ही कसं बघता ह्याच्याकडे? आता तुमचं तर मी बघितलंय की दुसरं काहीच इन्कम सोर्स नाही किंवा तुम्ही काय फक्त द्राक्ष शेतीच करता, तर काय मत आहे तुमचं याच्यावर?
हो. नाही, आमचं प्रामाणिक कष्ट आहे आणि सातत्य आहे, त्यामुळं आम्ही द्राक्ष शेतीला नावं ठेवू शकत नाही. कारण आम्ही जेवढं एवढं सगळं साम्राज्य केलं हे सगळं द्राक्ष शेतीवरती केलेलं आहे. त्याच्यात आपला बाहेरचा दुसरा सोर्स कुठलाही नाही. जे काय आपण केले ते सगळं द्राक्ष शेतीवर. आपली पहिला 2 एकर द्राक्ष बाग होती. माणिक चमन व्हरायटी होती.
कधी होती ती, किती झाली?
ते 14-15 साली होती.
14-15, ओके, हां.
त्यावेळीपासून आपण आज 9 एकर आपलं क्षेत्र आहे.
9 एकर द्राक्ष बाग आतापर्यंत झालेली आहे आपली.
2 एकरच्या बागेच्या ह्याच्यावरती आपण 9 एकर क्षेत्र उभं केले.
हां.
त्याच्यात आपण 4 एकर खरेदी घेतल्या आणि 3 एकर का वाट्याने घेतल्या आणि 2 एकरच आपलं घरचं क्षेत्र होतं.
वाट्याने घेतले. क्षेत्र होतं त्यावेळी.
हो.
ओके, म्हणजे तुम्ही समाधानी आहात थोडक्यात द्राक्ष बागेतून, आहे ना?
100%, 100%.
यासारखा नफा दुसऱ्या कुठल्याही तुम्हाला क्षेत्रात मिळणार
आम्ही कुठल्याही क्षेत्रात मिळणार नाही. कुठल्याही तुम्ही खायची गोष्ट शेतीतून केली तर एवढं पैसे, एवढं ग्रोथ आपल्या भविष्याची होऊ शकत नाही कशातून.
द्राक्ष शेतीतून थोडक्यात समाधानी आहात तुम्ही तसं म्हणायला गेलं तर एवढं
समाधानी आहे आम्ही. आमचं सर्व कुटुंब द्राक्ष शेतीवरती समाधानी आहे.
समाधान आहे. दुसरा कोणता इन्कम सोर्स नाही काय आहे?
समाधानी आहे. दुसरा कोणताही इन्कम सोर्स आमचा नाही आणि आम्हाला द्राक्ष शेती सोडून दुसरं करण्याची पण इच्छा नसते.
इच्छा नसते काय नवीन काय करायचं म्हटलं तर तुम्हाला.
नवीन काय करायची इच्छा नसते.
हा,
ओनली द्राक्ष शेती.
चालेल चालेल सर, चालते मित्रांनो, धन्यवाद. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपण सूरजचे आणखी प्लॉट आहेत, त्या प्लॉटमध्ये आपण पुढचे व्हिडिओज आपण शूट करणार आहोत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.